नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नोटिफिकेशन आयकॉनवर क्लिक करा. आज आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आता आपण ऑफलाईन देखील अर्ज करू शकतो, तर त्या संदर्भात माहिती पाहणार आहोत. हा अर्ज ऑनलाईन आणि ऑफलाईन करावा लागणार आहे. ऑनलाईन पद्धतीमध्ये नारी शक्तिदूत ॲप वापरून हा फॉर्म भरायचा आहे, तर त्या संदर्भाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपडेट केलेला आहे. ऑफलाईन पद्धत म्हणजे ग्रामीण भागातील महिलांनी अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, पर्यवेक्षिका यांच्याकडून अर्ज भरून घ्यायचा आहे आणि शहरी भागातील महिलांनी महिला वॉर्ड ऑफिसकडून अर्ज भरून घ्यायचा आहे. हा ऑफलाईन अर्ज कसा भरायचा, तर त्याची आपण पद्धत पाहणार आहोत. तर त्यासाठीचा हा असा फॉर्म असणार आहे. तर त्यामध्ये काय काय भरायचे आहे, तर सर्वप्रथम महिलेचे संपूर्ण नाव तिथे लिहायचे आहे. जर लग्न झालं असेल तर लग्नाच्या अगोदरचे आणि लग्नाच्या नंतरचे संपूर्ण नाव लिहावे लागणार आहे. पुढे जन्मतारीख, संपूर्ण पत्ता, जन्माचे ठिकाण, पिनकोड, मोबाईल नंबर आणि आधार कार्ड तिथे अपडेट करायचं आहे. हे आवश्यक आहे. या अर्जामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न विचारण्यात आला आहे की इतरही कोणत्या शासकीय योजनेचा संबंधित महिला लाभ घेत आहेत का, असेल तर हो असे तिथे लिहावे लागेल. यासोबतच बँकेची संपूर्ण माहिती, जसे की बँकेचा क्रमांक, बँक क्रमांक आधार कार्डला जोडलेला आहे का, हे देखील त्या अर्जामध्ये विचारले आहे. तर त्या संदर्भातही माहिती तिथे अपडेट करायची आहे. तर अर्ज करण्यासाठीची काही आवश्यक कागदपत्रे आहेत: आधार कार्ड, जन्म प्रमाणपत्र, अधिवास, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक आणि अर्जदाराचे फोटो. तर हा अर्ज भरल्यानंतर अर्जदाराने तो संबंधित अंगणवाडी केंद्रावर जमा करायचा आहे किंवा सेतू सुविधा केंद्रांवरतीही आपण अर्ज जमा करू शकतो. तर ही अशी ऑफलाईन अर्ज भरण्याची पद्धत आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.